खोतवाडी गावातील ग्रामपंचायत परिसरातील एका घरात सुरू असलेल्या तीन पाणी जुगार अड्ड्यावर शहापूर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत 6 जणांना ताब्यात घेण्यात आले असून रोकड आणि मोबाईल असा 12,570 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल आसिफ मोहम्मद कलायगार यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, खोतवाडी गावातील ग्रामपंचायतीच्या पाठीमागील बाजूस असलेल्या दशरथ धोंडीराम आवळकर यांच्या घरात तीन पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने शुक्रवारी रात्री त्या ठिकाणी छापा टाकला. यावेळी दशरथ धोंडीराम आवळकर वय 42, सुदाम पांडुरंग कोळेकर वय 58, सुभाष चंद्रकांत जाधव वय 33, सुभाष नारायण घोडके वय 70, सुभाष सुरेश जाधव वय 25 आणि दीपक लिंगाप्पा लोहार वय 36, सर्व राहणार खोतवाडी हे जुगार खेळताना मिळून आले. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून या कारवाईत 1570 रुपयांची रोकड आणि 11,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल असा 12,570 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.